आज आपण बिना पाकातले जिभेवर ठेवताच विरघळणारे आणि मऊ पेढ्यासारखे रवा लाडू बनवतोय. महिनाभर हे लाडू अगदी आरामशीर टिकतात. पाक न बनवता अतिशय झटपट फक्त अर्ध्या तासामध्ये हे लाडू बनवून तयार होतात. रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा. माझ्या रेसिपीज जर का तुम्हाला आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, कारण कोणताही पदार्थ बनवायचं म्हटलं की त्याचं अचूक प्रमाण माहीत असणं आवश्यक आहे. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे मी तुम्हाला वजन काट्यावर वजनी प्रमाणामध्ये किती प्रमाणामध्ये रवा घेतलेला आहे ते इथे सांगते. तर इथे आपण बारीक रवाच घेणार आहोत, कारण बारीक रव्याचे जे लाडू आहेत ना ते अगदी मऊ पेढ्यासारखे बनवून तयार होतात. तर इथे आपण एका वाटीने मोजून 500 ग्रॅम असा वजनी प्रमाणामध्ये आणि 2.5 वाट्या आपण इथे बारीक रवा वापरलेला आहे. बऱ्याच जणांकडे असा वजन काटा नसतो, त्यामुळे इथे मी वाटीचंही प्रमाण तुम्हाला सांगत आहे. तर सुरुवातीपासून टोटल 2.5 वाट्या रवा इथे आपण घेतलेला आहे. साहित्यांचं प्रमाण मोजताना तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी फिक्स करायची आहे किंवा मग अर्धा किलो रवा तुम्ही डायरेक्ट बाजारामधून विकतही आणू शकता आणि अर्धा किलोचे पॅकेट इथे तुम्ही वापरू शकता. कारण बऱ्याच वेळेला एखादा पदार्थ बनवायचा म्हणजे त्याचं अगदी परफेक्ट आणि अचूक प्रमाण माहीत असणं अतिशय गरजेचं आहे, त्याशिवाय पदार्थ काही व्यवस्थित बनत नाही. त्यामुळे इथे मी तुम्हाला वाटी आणि वजन असं दोन्ही प्रमाण पूर्णपणे समजावून सांगितलेलं आहे. रव्याचं आता परफेक्ट प्रमाण तुमच्या लक्षात आलंच असेल. त्यानंतर लगेचच तूप किती घ्यायचं तेही तुम्हाला इथे मी सांगते. आता तूप घेताना इथे मी 190 ग्रॅम असं तूप वापरलेलं आहे वजनी प्रमाणात. त्यानंतर वाटीनी जर का मोजायला गेलो तर एक वाटी इथे तूप आपल्याला घ्यायचं आहे 2.5 वाट्या रवासाठी. तूप घेतल्यानंतर इथे साखर किती घ्यायची तेही तुम्हाला मी सांगते. तर साखर वजनी प्रमाणामध्ये 200 ग्रॅम अशी घ्यायची आहे, तरी पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही साखर जी आहे ना तर ती आपल्याला मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला पिठी साखरेचा वापर लाडू बनवण्यासाठी करायचा आहे. आता इथे तुम्हाला एक्स्ट्राचं तूप दिसत आहे, तर हे तूप मी असंच घेऊन ठेवलं आहे. जर का आपल्याला आवश्यकता वाटली तर आपल्याला हे तूप घालायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा आणि तूप मोजलं त्याच वाटीने इथे एक वाटी साखर घ्यायची आहे. आता हे झालं वाटीचं आणि वजनी प्रमाण, दोन्ही प्रमाण तुमच्या लक्षात आलंच असेल. पुन्हा एकदा मी तुम्हाला साहित्यांचं प्रमाण सांगते. तर 2.5 वाट्या इथे आपण रवा घेतलेला आहे, एक वाटी तूप घेतलेला आहे आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. सर्वच प्रमाण एकाच वाटीने मोजायचं आहे आणि वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो रवा, 190 ग्रॅम साजूक तूप घ्यायचं आहे आणि 200 ग्रॅम इथे आपल्याला साखर वापरायची आहे. सांगितलेलं हे सर्वच प्रमाण रवा लाडूसाठी अगदी परफेक्ट आहे. चला तर लगेचच पुढची तयारी करूयात. जाड तळाच्या एका कढईमध्ये आपल्याला आपण जे एक वाटी तूप मोजून घेतलं ना तर ते सर्व तूप एकाच वेळेला घालून घ्यायचं आहे.
सुरुवातीपासून गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे, कुठेच गॅस वाढवायचा वगैरे नाही. पदार्थ अगदी व्यवस्थित आणि अचूक असाच बनला पाहिजे. आता ह्या वाटीतलं सर्वच तूप या कढईमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जो रवा मोजून घेतला होता तो सर्वच एका वेळेला या कढईमध्ये असा घालून घ्यायचा आहे. अगदीच मंद आचेवरती हा जो रवा आहे याचा रंग बदलू न देता आपल्याला सतत हलवत हा रवा भाजून घ्यायचा आहे एकसारखा. कढई सोडून इतरत्र कोणतेही कामे करायची नाहीत किंवा बाकीचं आवरायला जायचं नाही, नाहीतर मग काय होणार आहे की हा जो रवा आहे ना तर तो खाली कढईला लागून करपू देखील शकतो आणि मग आपल्या लाडूचा रंग देखील बदलू शकतो. आता हा जो रवा आहे ना सतत हलवत ह्या रंगावरती तुम्ही बघू शकताय अगदीच आपण गडद रंग घेतलेला नाहीये, हलकासा तांबूस रंगावरती हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय यापेक्षा खूप जास्त डार्क रंग घ्यायचा नाही, अगदी परफेक्ट रंग आपल्या रव्याला आलेला आहे. आता लगेचच गॅस इथे बंद करायचा आहे. तर आता कढई इथे मी बाजूला करून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. त्यानंतर आपण साखर जी मोजून घेतली होती तर ती मी मिक्सरमध्ये बारीक दळून घेतलेली आहे. तर काय करायचं की 0 नंबरच्या चाळणीने आपल्याला ही साखर जी आहे ना तर ती चाळून घ्यायची आहे, कारण मिक्सरमध्ये साखर दळून घेत असताना काही काही साखरेचे जे कण आहेत ना तर ते अखे राहतात आणि मग ते लाडूमध्ये गेल्यावर कचकच लागतात. म्हणूनच असं होऊ नये यासाठी आपल्याला इथे ही साखर पूर्णपणे अशी चाळून घ्यायची आहे. आता थोडी थोडी करत आपल्याला ही साखर अशी मिक्स करत जायचं आहे, नाहीतर मग हा जो पदार्थ आहे तो खूप जास्त गोड होऊ नये यासाठी तुम्ही इथे मध्ये मध्ये चव देखील घेऊन बघू शकता, कारण 200 ग्रॅम साखर आणि 1 वाटी साखरेचं प्रमाण आपण अगदी परफेक्ट घेतलेलं आहे. बरेच जण खूप जास्त गोड खातात किंवा काही जण खूप कमी गोड खातात, तर त्यांच्यासाठी इथे मी सांगितलेलं आहे की साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवर करू शकता. तरी पण 200 ग्रॅम साखर अगदी अचूक प्रमाण आहे. ह्या प्रमाणामध्ये बऱ्यापैकी लाडू गोड होतात. आता इथे सर्वच पिठी साखर चाळून झालेली आहे, तर ती आपल्याला कलथ्याच्या मदतीने किंवा चमच्याने अशी मिक्स करून घ्यायची आहे रव्यामध्ये, कारण आपला रवा जो आहे ना तो गरम आहे आणि गरम रव्यामध्ये पिठी साखर अगदीच व्यवस्थित मिक्स होते. गोड पदार्थ म्हटला की त्यामध्ये थोडंसं मीठ हे आलंच, 1-2 चिमूटभर इथे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हा जो रवा आहे ना तो छान मिक्स करून घ्यायचा आहे पिठी साखरेमध्ये आणि सर्वच एकदा मिक्स करून झाल्यानंतर हलकीशी तुम्ही इथे चव घेऊन बघू शकता की साखरेचं प्रमाण कमी जास्त झालंय की नाही ते. थोडंसं मला इथे कमी गोड वाटत आहे, त्यामुळे उरलेली साखर सुद्धा यामध्ये मी घालून घेत आहे. चला तर उरलेली साखर यामध्ये घालून घेऊयात. आता ही जी साखर आहे ना तर यामध्ये बऱ्यापैकी साखरेचे कण राहिलेले आहेत, तर ते तुम्ही मिक्सरमध्ये देखील बारीक फिरवून घेऊ शकता. पण इथे हे उरलेली साखर आहे ना ते मी अशीच बाजूला वाटीमध्ये ठेवून देत आहे. नंतर घातलेली पिठी साखर या रव्यामध्ये पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे.
आता आपल्याला काय करायचंय की हा जो रवा आहे ना तर तो मिक्सरमध्ये पुन्हा एकदा बारीक फिरवून घ्यायचा आहे. याने काय होणार आहे की आपल्या रव्याला बाइंडिंग खूप छान येणार आहे आणि अगदी पेढ्यासारखा मऊ असा हा आपला जिभेवर ठेवताच विरघळणारा लाडू बनवून तयार होणार आहे. त्यामुळे इथे ही प्रोसेस करणं आवश्यक आहे. म्हणूनच सर्वच रवा इथे मी मिक्सरमध्ये बारीक दळूनच घेते. मिक्सरमध्ये बारीक दळून घेतल्यामुळे काय होतं, रवा आणि तूप छान एकजीव होऊन त्यांना बाइंडिंग खूप छान येतं आणि लाडू अगदीच पटापट वळले देखील जातात. आता तुम्ही इथे बघू शकताय की मिक्सरमध्ये आपण जे बारीक दळून घेतलं होतं तर त्यांना अगदी बाइंडिंग पटकन आलेलं आहे, मस्तच. चला तर सर्वच रवा इथे मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊयात. सर्वच रवा इथे मी मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलेला आहे या पद्धतीने. आता या लाडूवरती डेकोरेशनसाठी इथे मी चारोळी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीचं एखादं ड्रायफ्रूट घेऊ शकता, जसं काय मनुके किंवा काजूही तुम्ही घेऊ शकता. आता या पद्धतीने लगेचच लाडू वळायला घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे लाडवांचं जी काही साईज आहे ती कमी जास्त घेऊ शकतात. मस्त असा लाडू इथे बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय अगदी पेढ्यासारखं टेक्स्चर ह्या लाडूला आलेलं आहे. मिश्रण इथे गरम गरम आहे ना तोवरच आपल्याला हे लाडू पटकन वळून घ्यायचे आहेत. चला तर सर्वच लाडू या पद्धतीने वळून घेऊयात. सर्वात सोपी आणि अगदी अचूक प्रमाणामध्ये तुम्हाला मी इथे आजची ही रवा लाडूची रेसिपी शेअर केलेली आहे. सांगितल्याप्रमाणे अगदी अचूक साहित्यांचं प्रमाण घ्या. वाटी आणि वजनी या दोन्ही प्रमाणामध्ये मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. तरी पण जर का तुम्हाला काही साहित्यांचं कन्फ्युजन असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साहित्यांचं प्रमाण देतच आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. चला तर मग फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची ही रवा लाडूची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही अशा सोप्या आणि छान छान रेसिपीज पाहता येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.